तर नमस्कार आणि रामराम मंडळी. तर आज मी आलेलो आहे फर्ग्युसन कॉलेज येथे सुरू असलेला पुणे बुक फेस्टिवल येथे. तर मी या ठिकाणी एंट्री केलेली आहे आणि या ठिकाणी जे आहे संपूर्ण महाराष्ट्रातलं पुस्तकांचं अतिशय भव्य दिव्य असं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. तर तेच पुस्तकांचं प्रदर्शन बघण्यासाठी मी आलेलो आहो. तर बघा, रस्त्याने जाताना अतिशय छान फोटोज वगैरे काढण्यासाठी स्टॅच्यूज वगैरे या ठिकाणी आहे, जे पूर्णपणे पुस्तकांच्या थीमवरच आधारित होते. तर फर्ग्युसन कॉलेजला नेहमीच आपली जाय होतच असते. तर या ठिकाणी मी पण सायकोलॉजी शिकत आहे. तर आतमध्ये आलेलो आहोत आपण मेन कॅम्पसमध्ये. तर या ठिकाणी लिहिलेलं आहे पुणे बुक फेस्ट 2024. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊयात. हा जो बुक फेस्टिवल होता, जे फर्ग्युसन कॉलेजच्या बॅक साईडचं जे ग्राउंड आहे, जिथं मोस्टली जे स्टुडंट खेळ वगैरे खेळतात, जसं की क्रिकेट वगैरे, तर त्या ग्राउंडवरती हा फेस्ट होता. तर रस्त्याने जाताना जे झाडे वगैरे होते त्यांना पण यांनी असे पुस्तकं वगैरे टांगलेले होते. म्हणजे जी थीम बिल्डअप केलेली होती, तर अतिशय छान अशी थीम त्या ठिकाणी बिल्ड होती आणि ॲम्बियन्स, त्या व्हाईब्स खरंच छान होत्या. आणि खरं तर हे बघून मला आनंद वाटला की आत्ताच्या काळामध्ये जसं सोशल मीडिया, इंस्टाग्राम, यूट्यूबची ज्या पद्धतीनं त्याचं हाईप झाली आहे, पण तरी देखील ना लोकं पुस्तकं वाचण्यासाठी सुद्धा वाचक वर्गसुद्धा अजूनही तितकाच मोठा आहे. तर हे बघा, 3 ते 4 असे मोठे मंडप होते आणि याच्या आतमध्ये जे होते पुस्तकांचे स्टॉल्स होते. आणि लिटरली मित्रांनो, इतके आतमध्ये स्टॉल्स होते की तुम्ही कुठून घुसत आहात आणि कुठल्या स्टॉलमध्ये निघत आहात काही कळायला मार्ग नव्हता. सगळ्या प्रकारचे असं कुठलंच बुक नसेल जे तुम्हाला पाहिजे होतं आणि ते या बुक फेअरमध्ये तुम्हाला मिळालं नाही. जवळपास जे टॉप लेवलचे तर सगळे पब्लिकेशन तर होतेच, पण त्यासोबत छोट्या लेवलचे पण छोटे पब्लिकेशन असलेले होते. आणि अतिशय म्हणजे इथं जे वातावरण होतं ना, ते वातावरणच वेगळं होतं. मला तर असं झालं, आता मी खूप म्हणजे पुस्तकप्रेमी आहे, खूप जास्त साहित्य मी वाचत असतो, वाचलेले आहे. खूप बुक्स मला घ्यावं वाटत होते, पण काय आहे की सगळ्या गोष्टी आपण इच्छेनुसार नाही खरेदी करू शकत ना.
तर काही बुक्स वगैरे घेण्याचं मी ठरवलेलं होतं आणि ते मी घेतलेसुद्धा. पहिल्यांदा मला ते काही लवकर भेटले नाही, बट नंतरून भेटले. जास्त काही नाही, बट जे मला घ्यायचे होते 4-5 बुक्स, त्यातले 2-3 मला मिळाले आणि जितकं माझं बजेटच्या अकॉर्डिंग होतं तितके मी तर घेतले. पण हे बुक बघताना मी भारावून गेलो आणि खरं सांगायचं झालं तर इतका दर्जेचं साहित्य या साहित्यिकांनी लिहून ठेवलेलं आहे आणि आपण ते वाचतसुद्धा नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. ते म्हटलेलं आहे ना, वाचाल तर वाचाल. तर ही वाचनाची चळवळ सुरू ठेवण्यासाठीच हा बुक फेअर होता खरं तर. आणि फार म्हणजे सुंदर सुंदर बुक्स होते, जसं की मराठीतले होते, अनुवादित होते, कादंबऱ्या, कथा, कविता संग्रह, हिंदी पुस्तकं, वपू काळेंचे, सुधा मूर्तींचे, विश्वास पाटील, दमा मिरासदार, वि. स. खांडेकर, जे सर्व टॉपचे लेखक आहेत त्यांचे पण होते. आणि तिथं एक म्हणजे लेखक होता, टीनेज होता. म्हणजे टीनेज म्हणजे काय आहे, अक्षरशः 7-8 वर्षाचा मुलगा, त्याने पण त्याचं एक स्वतःचं बुक लिहिलेलं होतं. तर त्या ठिकाणी त्याचं बुक्स पण प्रदर्शित केलं, तर त्याचा स्टॉल पण होता, त्याचं भाषण पण होतं. तर आपण बघितलं असेल फ्रान्झ काफ्काचे होते, त्यानंतर खूप म्हणजे चांगले चांगले बुक्स होते, दास कॅपिटल वगैरे सारखे ग्रंथ या ठिकाणी होते. दुर्मिळ दुर्मिळातले आणि चांगले फॉरेनचे लेखकांचे पुस्तक होते. काही ठिकाणी सूट पण होती, जसे की 10%, 20%, 30%. आणि इंग्रजी जे बुक्स होते तर काही ठिकाणी डायरेक्ट सेल होता. कोणतं पण बुक घ्या फक्त 100 रुपये, कोणतं पण बुक घ्या 150 रुपये असं. स्पर्धा परीक्षेसाठीचे पुस्तकं होते MPSC UPSCसाठी आणि हे इंग्रजी बुक वगैरे होते. आणि बघा तुम्ही, गर्दी वगैरे भरपूर होती. मी कुठून जात होतो, कुठून निघत होतो मला पण समजत नव्हतं, त्यामुळं कॅमेरा ऑन होता, मी चालत होतो, बुक्स बघत होतो आणि संपूर्ण वातावरणाचा आनंद पण मी घेत होतो. तर तुम्ही पण बघा. आणि पुण्यामध्ये जर राहत असाल किंवा पुण्याला येण्याचा प्लॅन असाल तर हा बुक फेस्ट एक हप्ताभर चालणार आहे, 15 ते 21 तारखेपर्यंत. तर या ठिकाणी या तुम्ही, अवश्य भेट द्या, 4 चांगले पुस्तकं घरी घेऊन जा. याने काय होतात की घरातील व्यक्ती कोणी वाचतं, लहान मुलं वाचतात आणि त्यांच्याही मनावर कळत नकळतपणे चांगले संस्कार होतात. हे सरश्रींचे पुस्तकं होते, एकेकाळी खूप टॉप लेवलचे बुक बेस्ट सेलर बुक सरश्रींनी विकलेले आहेत. सध्या मला नाही माहिती काय कंडिशन आहे, बट मी आधी सर्व वाचलेले आहेत. तर हे इंग्लिश इथं होतं, religion, philosophy, psychology, education, literature, poetry. आणि हे होतं दुर्मिळ पुस्तकांचं स्टॉल. इथं सर्व दुर्मिळ पुस्तकांचं प्रदर्शन होतं. तर दुर्मिळातले दुर्मिळ बघा तुम्ही, त्यांचे कवरसुद्धा म्हणजे असे हाताने बनवलेले जे आहे कवर त्यांना, ते पूर्ण दुर्मिळ होते पुस्तकं. तर हे बघा बाहेरून असं दिसत होतं हे आपलं प्रदर्शनाचं.
आणि इथं मोफत पुस्तक महोत्सवचं कार्यालय होतं. मोफत एक पुस्तक होतं, मोदींना गिफ्ट केलेलं पुस्तक होतं ते आपल्याला, ते घेतलं बाबा मी, मोफत होतं तर. आणि आता मी आलो बाहेर. चला म्हटलं थोडी शायनिंग मारूयात आता, मग थोडी शायनिंग पण घेतली मारून. आता काय करता एवढा व्हिडिओ काढला तर. आणि मग काही फोटोज वोटोज काढले, बाहेर आलो. धन्यवाद. आता पुढील वर्षी.